खूप खुंखार आहेत आणि तिकडे हैदराबादहून म्हणाले, काय त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
कोण म्हणत आहे
काहीतरी म्हणत होते तुम्ही.
दादा? असे कुंकार या सगळे आमचे जे ग्रेट आमचे जे छत्रपती shivajimaharaj आहे ना, असे कुंकारला मोजत नाही. तेव्हा जे कुंकार म्हणताना आमच्या घरात आम्ही पालाला ठेवतो, समजून जा काय कोण कुंकार आहे आणि घरात काय पालते म्हणून.
बर.
आणि ज्या पद्धतीने ते बोलतात आहे, एवढी मोठी डेअरिंग, पाकिस्तानवर प्रेम करणारी जी MIM छोटे आणि बडे आहे, ते म्हणतात आहे की मेरा छोटा तोप आहे. असे तोपला आम्ही घराच्या बाहेर ना सजावट सजावट ठेवतो आहे.
बर
असे तोपांना कोणी घाबरत नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारे लोक.
बर.
तुमच्यावरती हैदराबादमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे.
तुम्ही जे
मला एक गोष्टी सांगा, मी म्हणून तर सांगताय की MIM आणि काँग्रेसचं रक्त एकच आहे, जे पाकिस्तानच्या इशाऱ्यावर चालणारे आहे आणि म्हणून तिथे काँग्रेसची सरकार आहे.
हम्म हम्म
तुम्ही आमच्या maharashtraमध्ये काँग्रेससोबत जेव्हा उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री होते, सगळ्यांनी पाहिलंच की हनुमान चालीसा वाचन करण्यामध्ये 14 दिवस मला जेलात टाकलं होतं.
हम्म
तो काँग्रेसकडनं आणि MIM कडनं काय अपेक्षित आहे? ते खुलेआम धमक्या देत आहे.
हम्म
आताही ते म्हणत आहे की मी दाबून ठेवलाय, मी सांभाळून ठेवलाय छोटेला, छोटा जर बाहेर निघाला तुम्हाला सगळ्यांना संपून टाकत. त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही होत.
हम्म
एवढे हेट्रेड स्पीच देतात, त्यांच्यावर हैदराबादमध्ये गुन्हा दाखल नाही होत. पण काँग्रेस आहे ना बिचारी आणि MIMचे दोघांचे रक्त एकच आहे, तर गुन्हा तर दाखल होणारच आहे.
हम्म
पण मला एक गोष्ट माहीत आहे, आम्ही जे विचार घेऊन काम करत आहे त्या विचाराला आम्ही धक्का कुठेच लागू देणार नाही. थोडा स्पष्ट.
हम्म. तुम्ही आत्ता बोलताना असं म्हणाले की खुंकारला आम्ही घरात बांधून ठेवते, अर्थ समजला असेल, पण हा अर्थ जरा तुम्हीच जास्त उमगवून दाखवा.
मला वाटते की maharashtraची जनता आणि देशाची जनताला हे 100% माहीत आहे की घरात आपण काय पालन करतो म्हणून आणि कोण खूंखार असते घरात.
बरं, त्याच एका खासदाराने असं म्हणलेलं आहे,
बरं, imtiyazjaleel आज बोलले, imtiyazjaleel हे म्हटले की तुम्ही चीप लेडी आहात, तुम्ही व्हायरस आहात, जिथं जाल तिथं तुम्ही वातावरण घाण करता.
मला वाटते औरंगजेबची औलाद कडनं हेच अपेक्षित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त जेव्हा अंगात असते ना तेव्हा माहीत पडते, कारण की औरंगजेबची औलाद आहे जे औरंगजेबच्या कबरावर येऊन चद्दर चढवण्याचं काम करतो आहे, ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचे डोळेपर्यंत दुखवले होते, काढून बाहेर फेकले होते, त्या महाराजांना मानणारे आम्ही लोकांनी त्यांचे विचार आमच्या मनात आहे. तर या औरंगजेबची औलाद काय म्हणते त्याच्यावर जास्त लक्ष देत नाही. यावेळी sambhajinagarमध्ये आज sambhajinagarची जोडी जनता आहे, त्यांना माहीत आहे की 5 वर्ष sambhajinagarला जे डाग लागलेला आहे, यावेळीच त्या रक्ताला आम्ही डाग लागू देणार नाही.
तुम्ही छटाकभर आहात असं म्हणाले त्यांना.
अरे
खरंच खरंच छटाकभर आहे काय? म्हणजे तुम्ही छटाकभर म्हणले, खुंकार म्हणले, काय काय बरंच.
अरे मी दादा मी एक गोष्टी आपल्याला नक्की सांगू शकते. मी माझी सैनिकाची मुलगी आहे, मी छटाकभरच आहे.
कारण माझी सैनिकाची मुलगी, माझी सैनिक जेव्हा बॉर्डरवर देशाकरिता जे लढताय त्यांचे परिवार छटाकभरच असते आणि त्या परिवाराची मुलगी आहे मी.
नाही नाही नाही, तुम्ही आता बोलताना असं म्हणाले की तुम्ही छटाकभर आहात आणि तुम्ही इतक्या मोठ्या
हे पिक्चर नाही आणि तुम्ही शूटिंग सारखं करतात.
हा 100% आहे.
हिंदूंना तुम्ही धमकी देताय.
140 कोटी जनतामध्ये ते 20 कोटी 25 कोटी नाही आहे, ते आम्हाला आमच्या लोकांना दम देत आहे, दम बर्दाश्त करणार नाही कोणी.
तू माझा माईक सोड ना बे.
ते म्हणतात की हा काही सिनेमा नाही आणि हे काही शूटिंग नाहीये. ते तुम्ही
मी लीडर म्हणून माझ्या क्षेत्राला रिप्रेझेंट करत आहे आणि maharashtraची एक मुलगी म्हणून या maharashtraमध्ये छत्रपती shivajimaharajांचे विचार घेऊन पार्लमेंट रिप्रेझेंट केला आहे, तर मला वाटतं जे बोलणारे आहेत ते सगळे औरंगजेबची औलाद आहे.
एक शेवटचा प्रश्न की हैदराबादच्या गुन्ह्यावर तुम्ही पुढचं पाऊल काय असेल त्या तुमचं?
मी तर खुलेआम म्हटलं आहे की मी हैदराबाद येणार आहे आणि सगळ्यांनी माझं बोललेलं ऐकलंच आहे. जेव्हा मी म्हटलं होतं mumbai जाणार आहे हनुमान चालीसा पठण करण्यासाठी, तर mumbai त पोचली होती आणि त्याचं त्याच बरोबरीने यावेळीस मी म्हटलं आहे की हैदराबाद में आने वाली हूँ, जिसमें दम होगा वो रोक के दिखाएगा, तर हैदराबाद जाणार आहे मी.
हा इशारा देताय त्या दोघांना?
माझा इशारा समजा की जय समजायचे ते समजा.
मातोश्री समोर ठिय्या मांडला होता, आता
हैदराबादला सुद्धा.
हॅलो
हैदराबादमध्ये कुठे ठिय्या?
हैदराबाद आहे ना, हैदराबादला पाकिस्तान नाही होऊ देणार आहे आम्ही.
हॅलो,
हैदराबादचं पाकिस्तान होऊ देणार नाही. आमच्या देशाचं कोणताही अंग पाकिस्तानमध्ये त्यांना मिसळू देणार नाही आहे.
बोललंय रे, पहिलंच वाक्य आहे ते.
ओवैसींच्या घरासमोर.
अरे कुठेही समजा, हैदराबाद म्हणजे हैदराबाद.
ओके.
ओके, चलो, thank you.